पप्पा,
काय हाय हाय हाय, काय दिसते सोने वाजे, वा वा वा.
पप्पा, देवळाच्या जीर्णोद्धार फंडासाठी 50,000 रुपये जमा करायचे ठरवलेत आणि त्यातले मी आणि मम्मी 20,000 रुपये जमा करणार आहोत.
हा. छान. मी एक पै देणार नाही आणि कुणीही देणार नाही.
अहो असं काय करता तुम्ही? स्वतः पैसे देत नाही ते नाही आणि वर शाप कशाला देता? मी पैसे जमवणारच.
मार पैसे. तू 20,000 जमवलेस तर त्याच्या दुप्पट मी तुला देईन.
म्हणजे तुम्ही मला 40,000 रुपये देणार?
40च काय, जमतील त्याच्या दुप्पट देईन, कारण जमणारच नाहीत ना.
पप्पा, आता पैसे गोळा करीन ना तेव्हाच तुमच्याकडे येईन आणि दुप्पट घेऊन जाईन. पहाच तुम्ही.
काय खोटे साहेब, स्वतःच्या मुलीकडे सुद्धा पैसे लावता?
<laughs> मुलांनो या, आपले पैसे वाया जाऊ नयेत म्हणून स्वतःच्या मुलीला सुद्धा कशी कटवायची याचा धडा मी तुम्हाला शिकवतो. हॅलो, कोण हिरा शेठ का? मी खोटे बोलतोय. हे बघ, माझी मुलगी फंडासाठी पैसे मागायला येईल. अरे बाबा देऊ नकोस, मी पैज मारले तिच्याशी. आणि हे बघ, आपल्या सगळ्या मित्रांना सांग. हा हा, thank you.
हे बघा खोटे साहेब, हे तुमचं वागणं एक दिवस तुमच्याच अंगाशी येणार आहे.
हॅलो, कोण पेसून का?
हा, मी पेस्टन बोलतो.
मी खोटं बोलतोय.
हा, मी समजलो, मी तुझी पोरीला पैसा नाही देत, पण हे तू माझं एक काम कर नी.
काय काय
आता माझी वेडिंग सिल्वर अॅनिव्हर्सरी आहे, तर माझी बायकोला काय दिवाळी प्रेझेंट द्यायची आहे, ते तू जरा सजेस्ट कर नी जल्दी जल्दी.
बर, हा करतो करतो, संध्याकाळी 6 वाजता ये.
हा, येतो येतो.
<laughs> मुलांनो, मान आणि सुरी घेऊन स्वतःच्या पायानं माणसं घरी येतात आणि कापा कशी म्हणतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे.
अच्छा, आज कोण बकरा येणार आहे?
पेस्टनजी, त्याला आपल्या बायकोला काहीतरी अनयुज्युअल प्रेझेंट द्यायचंय.
पेस्तनजी?
काय द्यावं?
आम्ही काय सांगणार, तुम्ही अस्तित्वात नसलेली वस्तू सुद्धा दुसऱ्याला द्याल.
करेक्ट, पेटी.
पेटी?
पेटी? अहो पण या पेटीत ना तुम्ही त्याला काय देणार?
काय देणार बघाच आता तुम्ही. तुम्ही फक्त माझ्या होला हो करायचं. ये पेस्टन,
हा हा
आता तुला मी जी वस्तू देणार आहे ना त्याची किंमत जगात कोणाला करता येणार नाही.
हा, असं म्हणजे या सगळ्या लोकांनी बघितलं आहे का ते?
हा, म्हणजे काय?
आम्ही तर चाटच झालो, तुम्ही भाग्यवान आहात.
हा,
अरे मग लवकर दाखवणी, माझ्या तोंड काय बघतो?
have patience, have patience, come on.
लाईट्स. वा वा वा, 25 वर्षानंतर त्या बाईला असली भारी वस्तू म्हणजे भाग्यवान आहे बाई.
काय रे खोट्या, हे काय जादूचा प्रयोग करतोय काय?
हा, जादूचा प्रयोग नाही, हे साडी आहे, साडी भारी पैकी.
काय एवढीशी पेटीमध्ये अख्खा साडी?
नुसती साडी नाही, ब्लाऊज पीस सकट साडी असते, पण दिसत नाही.
हा, हे असं कसं होईल?
अरे बाबा, ही डाक्याची साडी आहे, 150 वर्षापूर्वीची.
असं?
हे बघ, पेल ना.
हे अजब आहे. चला, तुला कुठून मिळाली?
ही साडी 1857 साली डाक्याला तयार झाली. तिथून ती नेपाळच्या राजाने घेतली आपल्या राणीसाठी. तिथून ती हैदराबादच्या निजामाने घेतली आपल्या बेगमसाठी.
हो.
आणि त्याच्याकडून मी घेतली आमच्या राणीसाठी 25,000ला.
<laughs>
पण तू आपला दोस्त, आपण ती तुला देते 5,000ला.
वा वा. <laughs>
वा वा, काय साडी आहे.
लाजवाब. अरे बोलायचं कामच नाही.
Fantastic, very fine.
चला, मला तर काही दिसत बी नाही.
अरे तसं कशाला विजय, तू बघ ना, बघ.
ओ हो, ब्युटिफुल टेक्स्चर.
वेस्टर्न उंचीला बी भरपूर आहे. हा, तुझी बायडी उंची आहे ना, तिला बराबर पुरे.
हा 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 हा.
चला मी तुला मोजूनच दाखवतो. हे बघ, खोचला आणि असा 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 इकडे आला. एक वेळा घेतला, दुसरा घेतला आणि हे असा टाकला. तो पदर आहे ना, तो इतका लांब आला पाहिजे. तुझी बायडी डोक्यावर पदर घेते ना, इतका लांब आला पाहिजे. हा, हे जो लूज आहे ना, लूज त्याचा निरी करायचा, असा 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 खोचायचा. हा हा हा, कसा निऱ्या पंख्यासारखा आला की नाही? हा, पंख्यासारखा. आता आता हा पदर आहे ना, हा असा घ्यायचा. हे बघते काय, बघते काय तू? हा, असा डोक्यावर घ्यायचा. हा, आणि बर का पेस्टन, असा पदर डोक्यावर घेऊन बायडी तुझ्याजवळ येईल ना, अरे मॅरेजची जुबिलीच काय, हनीमूनची याद येईल तुला. पेस्टन पेस्टन, ही साडी नेसून तुझी बायडी बसेल ना, तेव्हा गोळ बिळ काय नाही. बघ, चल, चावट कुठलं.
पेस्टनजी, पेस्टनजी इकडे या उतरे.
हॅलो हॅलो.
पेस्टनजी इकडनं बघा, पिवळा दिसते, दिसते की नाही?
हा, थोडासा दिसतोय खरा.
ओ पेस्तनजी, इकडनं काय बघता? इकडे या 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 या. इकडनं बघा, लाल रंग दिसतो. दिसतो की नाही?
अरे हा साला खरं.
पेस्तनजी इकडे या.
हा.
मार आला. समोर बघा, एकदम स्नो व्हाईट.
हा, तो साला चमत्कार झाला, रेनबो सारखा दिसतो.
पेसनजी, मला तर मिस्टर खोटे एकदम मिसेस खोटेच वाटतात. वाटतात की नाही?
हा.
मला सुद्धा.
तुला सुद्धा? अरे तो साला चमत्कार झाला. Everything magic. आपण घेतली आहे साडी, बोल काय किंमत आहे? साला आताच पैसे देतो.
आपण
आता पेस्टन खातोय जोडे बायकोशी. कसे माणसं असतात जगाच्या. मी ही 25,000ला घेतली, पण तू आपला दोस्त, तुला आपण 5,000ला देते.
हा, Thank you.
अरे तुझी बायडी खुश होली साडी बघून.
हे घे घे तुझ्या 5000 रुपये. Thank you.
पेस्टन जपून न्या, मोलाची वस्तू आहे.
हा, सांभाळून घ्यायला पाहिजे. पण हे खोट्या बायकोने विचारलं का मला साडी दिसत नाही तर काय सांगायचं?
सांग ना, ही साडी तुझ्या प्रेमासारखी आहे, जे असते पण दिसत नाही अशी.
हा बरोबर बरोबर.
पाहिलं ना मुलांनो, जगात अशी ही माणसं असतात.
दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. <laughs>
<laughs> करेक्ट.
हा फसला म्हणजे सगळेच फसतील असं नाही.